नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी मिक्स भाजी बनवते. त्याच्यासाठी गाजर, शिमला मिरची, फ्लावर, बटाटे आणि हे वाटाणे अशा 6 भाज्या आहेत मिक्स. फरसबी असे सगळ्या भाज्या मी मिक्स करून भाज्या बनवते, सगळी मिक्स भाजी. त्याच्यासाठी हे कांदा, टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि आता मसाला टाकेल. आता मी 1 चमच्याभर तेल घातलं. आता कढीपत्ता घालते मी. कढीपत्ता घातला. आता कांदा आता या सगळ्या भाज्या मी धुवून घेतल्या, कापून घेतल्या आणि कापून घेतल्या, काही निवडून घेतल्या, असं मी भाज्या करून घेतल्या. सगळ्या स्वच्छ धुतल्या, निवडल्या, कापल्या, असं मी करून घेतल्या. आणि काही मी कांदा मसाले घालते मी. आता मी ही अद्रक लसूणची पेस्ट घालते. अद्रक लसूणची 1 चमचा चांगली पेस्ट घातली. तर 1 चमचा मी मिरची घालते, मिरची पावडर घालते. घालते. हळद, हिंग, थोडं गरम मसाला घालते. त्या भाज्या घालते सगळ्या. बटाटे, फ्लावर, कोबी, सगळं बीन्स.
आता मीठ घालते याच्यामध्ये, पाणी घातलं तर मीठ घालते, पाणी घालते, कोथिंबीर घालते, कोथिंबीर आणि मीठ घालते. आता मी ना झाकण ठेवते, 10 मिनटं शिजू देते भाजी, 10 मिनटं शिजून जाईल. झाकण ठेवलं आता मी. आता मी ना काढते, प्लेटमध्ये काढून घेते. आता भाजी छान झाली, छान कलर काय आला, किती सुंदर दिसते एकदम. झाली माझी भाजी करून, हे प्लेट तयार केलं मी. हे मिक्स भाजी, व्हेजिटेबल आणि शेंगदाणे चटणी, पोळी, पोळीबरोबर खायची भाजी. आमच्याकडे पोळीबरोबरच खातात, तर त्यामुळं मी पोळ्याच बनवल्या. पोळीबरोबर भाजी, पोळी आणि चटणी. शेवून बघा, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हां, आणि कमेंटमध्ये मला सांगा. भाजी खूप छान लागते. हां, चमचमीत एकदम झालेली भाजी, दिसायला पण एकदम किती सुंदर दिसते, एकदम छान दिसते भाजी, खायला पण अप्रतिम. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.